मनापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननी एकनाथ शिंदेसाहेब मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी माननी अजितदादा हे सर्व मंत्रिमंडळाचे मनापासून आभार मानतो कारण हळद हे पीक महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्लक्षित होतं आणि महाराष्ट्र हा जगामध्ये सगळ्यात जास्त हळद पिकवणारा राष्ट्र आहे आणि म्हणून त्यांनी या प्रकारमध्ये काम करत असल्यामुळे

त्या पद्धतीने काम करणारा मी कार्यकर्ता आहे आणि निश्चित हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना भाजप आणि महायुतीच्या उमेदवार हे विजयी होते त्याचा विश्वास आहे